सांगली महापालिकेचा प्रभाग क्रमांक 11 काँग्रेसचा बालेकिल्ला. माजी महापौर, उपमहापौरांसह नगरसेवकांची या प्रभागात चांगली तगडी फौज असताना भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सुधीर गाडगीळ यांना तब्बल 2800 मताचे मताधिक्य मिळाले. आमदार गाडगीळ यांना 5800, काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना 3032 तर अपक्ष उमेदवार जयश्रीताई पाटील यांना 2618 मते मिळाले. आमदार गाडगीळ यांना मिळालेल्या मताधिक्याने प्रभागातील भाजप कार्यकर्त्यांचे मनोबल उंचावले. महापालिका क्षेत्रातील सांगली येथील प्रभाग क्रमांक 11 काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. प्रभागातील भाजप कार्यकर्त्यांनी नेटाने काम केल्याने आमदार सुधीर गाडगीळ यांना या प्रभागात मोठे मताधिक्य मिळाले. उमेदवारी न मिळाल्याने काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली. प्रभागातील काँग्रेसचे मतदार पृथ्वीराज पाटील व जयश्री पाटील यांच्यामध्ये विभागले गेले. परिणामी आमदार गाडगीळ यांना याचा मोठा लाभ झाला. भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सुधीर गाडगीळ यांना तब्बल 2800 मतांचे मताधिक्य मिळाले. आमदार गाडगीळ यांना 5800, काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना 3032 तर अपक्ष उमेदवार जयश्री पाटील यांना 2618 मते मिळाली. भाजप प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक रमेश सर्जे, माजी नगरसेवक शीतल पाटील, माजी नगरसेवक विलास सर्जे, सुजित काटे यांनी कार्यकर्त्यांसह प्रभागात प्रचार यंत्रणा राबवली.